मोकाट जनावरांच्या झुंजीमध्ये पुन्हा एका इसमाला चिरडल्याची धक्कादायक घटना कोपरगावात समोर आली आहे. कोपरगाव शहरातल्या एकशे पाच भागातील रहिवासी असलेल्या एका इसमास गंभीर दुखापत झाली असून त्यास प्राथमिक उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं. त्यानंतर पुढील उपचारासाठी त्याला एका खासगी दवाखान्यात हलवलं आहे. कोपरगाव शहरात मोकाट जनावरांनी धुमाकूळ घातला असून मागील काही दिवसांपूर्वी मोकाट जनावरांच्या झुंजीमध्ये दुचाकीस्वार आणि महिला किरकोळ जखमी झाल्या होत्या. त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरलही झाला होता. त्यामुळे कोपरगाव पालिका प्रशासन जागे झाले आणि त्यांनी नावापुरते मोकाट जनावरांना पकडण्याची नाममात्र मोहीम हाती घेतली होती. त्यानंतर आज पुन्हा कोपरगाव शहरातल्या एकशे पाच भागात मौलाना जैद इलियास खाटीक नामक इसम आपले पूजापाठ आवरून घरी जात असताना मोकाट जनावरांच्या झुंजीत सापडल्यानं गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र गंभीर दुखापत झाल्यानं खासगी दवाखान्यात हलवण्यात आलं आहे. सध्या कोपरगाव शहरामध्ये मोकाट जनावरांचा प्रश्न ऐरणीवर आला असून अनेक सामाजिक संघटनांनी नगर परिषदेकडे मागणी करून देखील पालिका प्रशासन दुर्लक्ष करीत असल्यानं फक्त नावापुरती कारवाई पालिका प्रशासनाकडून केली जात आहे. पालिका प्रशासन एखादी मोठी दुर्घटना घडल्यावरच जागी होईल का, असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत. यावेळी स्थानिक नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना पालिकेने या मोकाट जनावरांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे.
आज या ठिकाणी इंदिरानगरमध्ये मोकाट जनावरांनी जे भांड आपसमध्ये त्यांच्या दोघांचे भांडणं चालू होते, त्याच्यानंतर ते जेव्हा सुटले तर एक म्हणजे लहान लहान मुलं होते तिथं, एका माणसाला त्यांनी तुडवलं, त्याचा अक्षरशः हाताचा खांदा फ्रॅक्चर झालेला आहे. आता इथून रेफर केलं. काही दिवसापूर्वी एम एस सी बोर्डजवळ पण असंच मोकाट जनावर जनावरांची झुंज लागली. त्या ठिकाणी बी एक गाडीस्वार आणि त्याची पत्नी होती बहुतेक लेडीज, ते पडले गेले. या ठिकाणी सी ओ साहेब व नगरपालिका हे फक्त काय तोंड बघण्याची भूमिका घेत आहे काय, का फक्त नावाला या ठिकाणी जनावरं धरण्यासाठी तिथं निघते आणि काहीच मोकाट जनावरांचा बंदोबस्त करत नाही नगरपालिका किंवा सी ओ साहेब. मागं पण एकशे पाचमध्ये गटर पाईपलाईन फुटलेला होता, तर त्या ठिकाणी वारंवार कल्पना देऊनसुद्धा त्यांनी ते गटर दुरुस्त केले नाही. त्या ठिकाणी एका मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला नगरपालिकेचे गलथान कारभारमुळं. मग त्याच्यानंतर न नगरपालिका खरबडून जागी झाली. आता नगरपालिका परत या ठिकाणी पाहत आहे काय एखाद्या माणसाचा जीव जाऊ, एखाद्या लहान मुलाचा जीव जीव जायला पाहिजे म्हणून एखाद्याचा बळी घेणार आहे का नगरपालिका? त्यांनी लवकरात लवकर या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू.
काय तुमची मागणी असणार आहे?
आज या कोपरगाव भागामध्ये प्रत्येक ठिकाणी मोकाट जनावराचा खूप सुळसुळाट झाला.
एकशे पाच झालं, आपलं इंदिरानगर भाग झाला, मावळा चौफुले झाले, संभाजी महाराज सर्कल झालं. <clears throat> प्रत्येक ठिकाणी मोकाट जनावराचं खूप सुळसुळाट झाल्यामुळं आज इथं एक एकशे इंदिरानगरमध्ये एक धर्मगुरूला आत्ता एक जनावराने अ, पाडलं आणि त्यांच्या खांदा शोल्डर फ्रॅक्चर झाला. त्याच्यामुळं आज त्यांना इथं दवाखान्यात आणलं होतं आणि त्याचा बंदोबस्त नगरपालिकेने करावा.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.